Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जर आता आठ दिवसावर लग्न आणि हे म्हणतात की आम्ही आता लग्न करू शकत नाही, तर आमच्याजवळ कोणताच पर्याय नाही. मुलगी रात्रभर जाग जागी असते, झोपत नाही, आत्महत्येचा प्रयत्न करते व आम्हाला सुद्धा आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कृपा करून आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर आमचं सुद्धा आमच्या घरात सुद्धा जिवंत राहील कोणी असं मला वाटत नाही.
छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मानवतेला हादरून टाकणारी घटना घडलेली आहे. धक्कादायक प्रकार आहे की कशा प्रकारे या ठिकाणी मध्यमवर्गीय कुटुंबाला फसवण्यात आलेलं आहे. एक न्यू इंडिया ॲश्युरन्स कंपनीमध्ये क्लास वन अधिकारी असल्याचं सांगून त्या ठिकाणी सोशल मीडियातून बायोडाटा येतो, हे कुटुंब त्याला संपर्क करतात आणि त्याच्यानंतर एक लग्नाची प्रक्रिया जमवण्याची सुरू होते. मुलगी, पीडित मुलगी सुद्धा सुशिक्षित आहे, तिचंही शिक्षण झालेलं आहे, एच आर मॅनेजर म्हणून ती जॉब करते. आणि अशा वेळी एक अधिकाऱ्याला मुलगी दिली म्हणजे माझ्या मुलीचं जीवन सुखी जाईल यासाठी धडपडणारे आई वडील, त्यांची काही चूक नाही, दोघंही बौद्ध आहेत. परंतु अकोल्यात राहणारा अमित भाऊराव शिरसाट हा जो काही मुलगा आहे, तरुण आहे, यांनी मुलीशी सातत्याने बोलून त्या ठिकाणी लग्न जमवण्याचा प्रयत्न केला, गडबड केली, वडिलांच्या वाढदिवसाला बोलवलं पूर्ण कुटुंबाला आणि त्या ठिकाणीच पिक्चर मधल्यासारखं, सिरियल मधल्यासारखं मुलगी आम्हाला पसंत आहे असं जाहीर केलं. त्याच्यानंतर ही प्रक्रिया सुरू झाली. मग जे काही चार लोक जमा करून लग्न जमवण्याची प्रक्रिया तीही पार पडली आणि हे लग्न जमलं. साखरपुडा म्हणजे साक्षगंध सोहळा हा मोठ्या थाटामाटात अकोल्याच्या एका लॉनमध्ये, दुर्गा लॉनमध्ये पार सुद्धा पडला. त्यात सुद्धा मुलीच्या कुटुंबाचा मोठा खर्च झाला. समोरचे अधिकारी आहेत, बाप सुद्धा रिटायर अधिकारी आहे आणि त्या ठिकाणी रिटायर अधिकारी असल्यामुळे आणि मुलगा अधिकारी असल्यामुळे कुटुंब चांगलं आहे ह्या उद्देशाने या कुटुंबाने ते म्हणतील तसं त्यांचे त्या ठिकाणी सोहळे करण्यास सुरुवात केली. या सप्टेंबर पासून ते डिसेंबरच्या दरम्यान या मुलाने या मुलीशी त्या ठिकाणी तिचं शोषण केलं, शारीरिक शोषण केलं, या कुटुंबाची आर्थिक लुटमार केली, हुंड्याच्या नावाखाली लुटमार केली आणि अचानक पंचवीस डिसेंबरला फोन येतो की तुमच्या मुलीचं जन्माची वेळ पाठवा. आणि हा जन्माची वेळ पाठवल्यानंतर मुल मुलाच्या कुटुंबाकडून उत्तर येतंय की पत्रिका जुळत नाही. म्हणजे नेमकी पत्रिका दाखवली कुणाला? बौद्धी बौद्धिस्ट धम्मामध्ये, बौद्ध धम्मामध्ये पत्रिकाचा जन्माच्या वेळेचा खेळ कधीपासून आला? पण मुळातच अतिशय बुरसटलेली अंधश्रद्धाळू मानसिकता असलेलं हे कुटुंब एकीकडे शिक्षणाने आम्ही अधिकारी झालो म्हणून सांगतात आणि दुसरीकडे या ठिकाणी अशा रूढी परंपरा पाळून अंधश्रद्धेला सुद्धा मानतात असं चित्र आहे. या मुलीची शारीरिक शोषण, तिच्या कुटुंबाचं आर्थिक लुटमार आणि वरून तुम्ही कुठेही जा त्या ठिकाणी जज सुद्धा मॅनेज करण्याची ताकद आमच्यात आहे, अशा पद्धतीचं अमित भाऊराव शिरसाट आणि त्याच्या आईबापाने या कुटुंबाला धमक्या दिल्या. पंचवीस डिसेंबरला अचानक सांगितलं की लग्न रद्द करा, आम्ही लग्न करणार नाहीत, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या. सगळं कुटुंब धावत पळत त्यांच्या घरी गेलं. अक्षरशः वडील त्या कुटुंबाच्या पाया पडत होते, डोळ्यात पाणी होतं. एवढा मोठा खर्च, जीवनभर साचवलेली संपत्ती, सगळं होतं नव्हतं ते सगळं तिथं लावलं. काही एफडी होती ती मोडली, काही सावकारात सावकारकडून इकडून तिकडून पैसे जमा केले, नातेवाईकाकडून जमा केले, होतं ते सोनं घातलं आणि शेवटी एका क्षणात मुलाचे आई वडील आणि मुलगा म्हणतो आम्हाला लग्न करायचं नाही, जज मॅनेज करू. अशा पद्धतीने उद्विग्न झालेलं कुटुंब त्यांच्या घरामध्ये गयावया करत होतं. बाप पाया पडून रडतोय म्हणल्यावर मुलगी सुद्धा पाया पडून रडत होती की बाबा माझ्याशी लग्न कर, माझा आमच्या आई वडिलाशी त्या ठिकाणी अशा पद्धतीने वागू नका. तरी सुद्धा दया आली नाही. अक्षरशः मुलगी अकोल्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाली तरी दया आली नाही. आणि शेवटी काय करायचे ते करा म्हणत त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन तिथून हाकलून दिलं. कुटुंबाने चिकलठाणा पोलीस स्टेशन गाठलं. एक्स कलम एकसष्ट टू असेल, थ्री फिफ्टी वन असेल, या दोन तीन कलमांतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झाला. आज बारा दिवस झालं तरी आरोपी अटक नाही. आज बारा दिवस झालं लुटमार करणारे हे आरोपी अटक नाहीत. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही लग्नाची तारीख आहे. असं असताना सुद्धा त्या ठिकाणी आरोपीला स्वतःची प्रतिष्ठा महत्वाची वाटते आणि म्हणून अकोल्याच्या देश उन्नतीच्या संपादकाला मॅनेज करून एक जाहिरात दिली की काही का अपरिहार्य कारणामुळे आम्ही लग्न रद्द करतोय. म्हणजे किती दुर्दैव आहे, एका कुटुंबाचं पूर्ण आयुष्य बर्बाद करून स्वतःची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी अपरिहार्य कारण आणि अशी जाहिरात देश उन्नतीला दिली. याच्यावरूनच तुम्ही ओळखा की आरोपीला माज मस्ती आणि त्याची पोहोच किती मोठी वाटते. दुर्दैव आहे की एफ आय आर झालेली असताना देश उन्नती सारख्या न्यूज पेपरने आणि चॅनलने त्या ठिकाणी एफ आय आर मधल्या आरोपीची बातमी लावणं गरजेचं आहे, पण आरोपीचीच असणारी जाहिरात न्यूज पेपरने लावली आणि त्याच्यामुळे सगळ्या बाजूने या कुटुंबावर दबाव आणला की तुम्ही आमचं काहीही करू शकत नाही. हे गंभीर आहे, धक्कादायक आहे. याची दखल महिला आयोगाने तात्काळ घ्यावी. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी घ्यावी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी, छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांनी दखल घ्यावी, अकोल्याच्या पोलीस अधीक्षकांनी दखल घ्यावी की या रॅकेटने किती जणांना फसवलंय. पोरगा विदेशात राहून आलाय, मी अधिकारी म्हणून सांगतोय आणि जन्माची वेळ मागतोय. किती मुलींना याने आजपर्यंत फसवलं, किती मुलींसोबत लग्न जमवले, किती मुलींसोबत त्यांनी शोषण केलं, तिला प्री वेडिंगच्या नावाखाली मॉडर्न फोटो काढू अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विनयभंगाचे प्रकरण सुद्धा त्यांनी केले आणि शेवटी त्यांनी शारीरिक त्या ठिकाणी तिचं शोषण सुद्धा त्या या नराधमाने केलेलं आहे. हे नराधम आहेत, हे फसवणारे आहेत, याची दखल महिला आयोगाच्या अध्यक्षांनी आणि गृहमंत्र्यांनी तातडीने घेतली पाहिजे. पण आज बारा दिवस झाले तरी सुद्धा आरोपी अटक नाहीत. मी चिकलठाण्याचे पोलीस असतील, यस इथले कमिशनर असतील, यांना आव्हान करतोय की आम्हाला आता कळतंय की त्यांनी अटकपूर्व जामीन टाकली, एक नामांकित वकील लावलाय, लाखो रुपये ते घालून त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन मिळवणार आहेत आणि कदाचित त्यांना जामीन मिळाला तर उद्या ह्या कुटुंबाच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण आहे. अशा सगळ्यांना अटक करून जेलमध्ये घालणं खूप गरजेचं आहे. मी राज्य सरकारला विचारतो का वैष्णवी हगवणे सारखं प्रकरण घडल्यावरच न्याय मिळणार आहे? कुणीतरी मुलगी या ठिकाणी उद्विग्न अवस्थेत आहे, अनेक वेळा ती आत्महत्येचा प्रयत्न करते, कुटुंब सुद्धा सगळं होतं ते गमावलंय, त्यांच्याकडे काहीच राहिलेलं नाही, त्यांच्या जीवाला काही झाल्यावर तुम्ही न्याय देणार आहेत? तुम्हाला हे प्रकरण गंभीर वाटत नाही?
आणि म्हणून आमची मागणी आहे की new India assurance company Mumbai या ठिकाणी हा अमित शिरसाट काम करतो, त्या कंपनी कंपनीने सुद्धा दखल घेतली पाहिजे. ती गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि अशा अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला तात्काळ सरकारने आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि पोलिसांनी न्याय दिला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. माझ्यासोबत त्या पीडित कुटुंबाची आई आहे.
शिरसाट याचा बायोडाटा माझ्याकडे आला व आम्हाला अकोला येथे अमित शिरसाट यांच्या वडिलाचा वाढदिवस व रिटायरमेंटचा प्रोग्राम होता, तिथे इन्व्हाइट केलं. आम्ही सगळी फॅमिली व आमची गावाकडची फॅमिली आम्ही सर्वजण त्यांच्या त्या प्रोग्राममध्ये उपस्थित होतो. तिथे दोनशे तीनशे लोक उपस्थित होती. एवढ्या लोकांसमोर आमची परवानगी न घेता त्यांनी मुलीला स्टेजवर व आम्हाला स्टेजवर बोलवून सगळ्या उपस्थित लोकांना सांगितलं की आम्ही ही मुलगी आमची सून म्हणून आम्हाला पसंत आहे, लवकरच आम्ही तुम्हाला एंगेजमेंटसाठी बोलवू, साखरपुड्यासाठी बोलवू. नंतर त्यांनी लगेच साखरपुड्याची सुद्धा घाई केली. पंधरा नोव्हेंबरला लगेच साखरपुडा अकोला येथे राधा एका लॉनमध्ये करण्यात आला. तिथे सुद्धा त्यांनी तीनशे चारशे लोकांसमोर आमचे सगळे नातेवाईक असताना हा कार्यक्रम पार पाडला. नंतर पंचवीस डिसेंबर पासनं नाही सॉरी दोन डिसेंबरला माझ्या गावाला ते मी इलेक्शनला गेले असताना ते अमितचे आईबाबा तिथे आले व ते मला म्हणत होते की तुम्हाला क्लास वन जावई मिळाला तर तुम्ही क्लास वन जावायला काय देणार? तर आम्ही म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी एंगेजमेंटच्या अगोदर असतात, तर तुम्ही आता हा विषय काढायला नको. ते म्हटले की नाही नाही, तुम्हाला यावर काहीतरी विचार करावाच लागेल. तेव्हापासूनच त्यांचं थोडंसं आमच्याकडे आमच्याकडचा कल असा भांडणाचा किंवा नाही मग तुम्ही केलं पाहिजे किंवा नाही कराल तर असं असं होत होतं. शेवटी पंचवीस डिसेंबरपासनं ते डायरेक्टच आम्हाला म्हणू लागले की तुम्ही पंचवीस लाख आणि दहा तोळे सोनं द्याल तर आपण काहीतरी याच्यावर विचार करू. पंचवीस सव्वीस तारखेला लगेच त्याच्या आईने मुलीची जन्माची वेळ काय हे विचारलं आणि सांगितलं की बघू आपण, नाही तर आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागेल, हे शक्य नाही. असं करा, तुमच्या साहेबांना बोलवून घ्या. मी माझ्या मिस्टरांना बोलवलं व त्यांनी आम्हाला दोन तारखेला भेटायचं कबूल केलं होतं, पण आम्ही एक तारखेलाच त्यांच्या घरी गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी डायरेक्टच म्हटलं की आम्हाला लग्न करायचं नाही, तुम्ही आमची कोणतीही अट पूर्ण करत नाही व मुलाची मुलीची पत्रिका जुळत नाही म्हणून. एक तारखेला माझी मुलगी तिथे आजारी पडली, तिला दिवसभर आम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. वाठोरे हॉस्पिटलमध्ये, विजय विजया हॉस्पिटल असं हॉस्पिटलचं नाव होतं त्या, तिथे ऍडमिट केलं व संध्याकाळी आम्ही, माझी मुलगी, मिस्टर व मी आम्ही आलो व जिचं लग्न जुडलं होतं तिची तब्येत खराब असल्यामुळं ती तिथे थांबली. तर त्यांनी तिला कन्व्हिन्स केलं की हो आम्ही तुझं लग्न लावून देऊ, चल तुला घरी सोडून देतो. दुसऱ्या दिवशी ते तिला घेऊन आले माझ्या घरी दोन तारखेला. अमित चे वडील भाऊराव शिरसाट ते तीन साडेतीनच्या सुमारास माझ्या घरी आले व चहा पाणी झालं. नंतर आमच्या मिस्टरांना, माझ्या मिस्टरांना बाहेर नेऊन ते घेऊन गेले की साहेब या, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. तर माझे मिस्टर बाहेर गेले व त्यांचं काय बोलणं झालं मला माहित नाही. ते आतमध्ये आले व रूम मध्ये जाऊन त्यांनी तिथली पंधरा लाख रुपये कॅश व सात तोडे सोनं भाऊराव शिरसाट याला दिलं. ते घेऊन ते दोन तारखेला चार साडेचार वाजता अकोला इथे गे, म्हणजे आमच्या घरून निघाले चार साडेचारला. नंतर त्यांनी त्या दिवशी आम्ही त्यांना खूप फोन केले पण त्यांनी आमचा फोन काही उचलला नाही. दुसऱ्या दिवशी दहा अकरा वाजता त्यांचाच फोन आला की आता तुमचं आमचं जमत नाही, हे लग्न मोडलं म्हणून समजा. तर तुम्ही सांगा, आम्ही एवढं सगळं, आम्ही आमची सगळी जीवनभराची कष्टाची कमाई या लग्नामध्ये आम्ही सगळं ओतून दिली आणि जर आता आठ दिवसावर लग्न आणि हे म्हणतात की आम्ही आता लग्न करू शकत नाही, तर आमच्याजवळ कोणताच पर्याय नाही. मुलगी रात्रभर जाग जागी असते, झोपत नाही, आत्महत्येचा प्रयत्न करते व आम्हाला सुद्धा आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आम्हाला सर्वांना आमची हीच विनंती आहे हात जोडून की आम्हाला इथे न्याय द्यावा. आम्ही पाच तारखेपासून पोलीस स्टेशनच्या चकरा मारतोय. पहिल्या दिवशी आमचा रिपोर्ट घेतला जात नाही म्हणून त्यांनी आमची घेतली, परंतु आज दहा बारा दिवस झाले अजूनही कोणताच आरोपी अटक झालेला नाही. महिला आयोगाला, इथल्या एस पी ला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की कृपा करून आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर आमचं सुद्धा, आमच्या घरात सुद्धा जिवंत राहील कोणी असं मला वाटत नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.